का कशासाठी ही सही करायची? काही झालेलं नाही आहे माझ्या अक्षयला, मी नाही करणार सही. तेव्हा आता डॉक्टरसुद्धा सीमाकडे बघत असतात. तर सीमा म्हणते की कर ना बाळा सही, काही होणार नाही आपल्या अक्षयला, ते त्यांचं काम करते, त्यांना करू दे, ते पटकन सही, त्यांना उशीर होतोय. तरीही रमा काही ऐकत नसते. तर आता सीमा म्हणत असते, देते का रमा सही, लवकर सही कर. मग आता रमा रडत असते, खूप रडत असते ती. तेव्हा आई आजीसुद्धा तिला म्हणत असतात की रमा अगं सही कर, डॉक्टर उभे आहे तिथेच. मग डॉक्टर म्हणतात की आम्हाला उशीर होतोय मॅडम, लवकर सही करा, तेव्हा आम्हाला आमची प्रोसिजर पूर्ण करायची आहे, तुम्हालाही सही करावीच लागेल असं ते म्हणतात. मग आता रमा सही करते आणि रमाची सही करताना त्या सहीवर खूप सारे अश्रूसुद्धा पडत असतात. तिचं रडणं काही थांबत नाही आहे, कारण तिला खूप भीती वाटत असते की डॉक्टरांनी सही का घेतली. तेव्हा डॉक्टर म्हणत असतात की हे ऑपरेशन सक्सेस झालं तर ठीक आहे, जर हे सक्सेस नाही झालं तर अक्षयला अपंगत्वसुद्धा येऊ शकतं. आता हे ऐकून रमा, सीमा, आई आजी यांना सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. तर आता पुढे रमा घरी असते आणि तिथे आता अभि याला कळतं की अक्षयचा ॲक्सिडेंट झाला आहे, म्हणून आता तो रमाची माफीसुद्धा मागत असतो आणि म्हणतो की मी काय केले ना आतापर्यंत, माझं मला कळून चुकले, मी खूप चुकीचं वागत आलो सगळ्यांशी. आणि सीमालासुद्धा तो म्हणत असतो की मोठी आई. तेव्हा आता सीमाला खूप आनंद होतो की इतक्या दिवसानंतर अभि मला मोठी आई म्हणाला. तेव्हा रमासुद्धा म्हणत असते की अभि भाऊजी तुम्हाला काय झालंय? तेव्हा आता अभि म्हणत असतो की खरंच माझं खूप चुकलंय, मी खूप चुकीचं वागत होते इतक्या दिवसांपासून, माझी चूक मला कळाली आहे, अक्षयला लवकर बरं व्हावं एवढंच मला वाटतंय. आता अभिसुद्धा रडत असतो कारण तो बदलला आहे, तो आधीच्या अभिसारखा आता वागतोय. आता हे खरं आहे की परत काही नाटक आहे रेवासाठी हे आपण पुढे पाहणार आहोत, पण सध्या तरी अभि सुधारला हे रमा आणि सीमाला वाटत असतं. आता जान्हवी बसलेली असते हॉस्पिटलमध्ये, तेव्हा रमा तिला म्हणत असते की तुला त्या दिवशीचा प्रसंग आठवतो का गं, जेव्हा आपल्याला पिक्चरला जायचं होतं तेव्हाचा? तेव्हा आता रमा तिला पूर्ण स्टोरी सांगत बसते की एकदा मी तयारी करून बसली होती आणि अक्षय हे ऑफिसला गेलेले होते, मी खूप वेळ त्यांची वाट बघितली पण ते येतच नव्हते. त्यानंतर ते आले, एकदम हळूहळू आवाजात ते घरामध्ये घुसले, तेव्हा घरात कोणीच नव्हतं आणि मीच होती. मी इतकी छान तयारी करून बसले होते आणि अक्षयने लेट केलं म्हणून माझा मूडच गेला. आणि त्यानंतर घरात अचानकच गुंड शिरलेत, ते पण 4 ते 5 गुंड होती ती चोरी करायला आलेली. तेव्हा अक्षय आणि मी त्यांना कसं तरी फेस केलं आणि त्यांना अक्षयने इथून पळून लावलं, पण मला खूप घाम फुटला होता, मी खूप घाबरली होती. तिला ते जुने क्षण आठवत असतात. तर जान्हवी म्हणत असते की असं पण घडलं होतं का? तेव्हा रमाला हेच सांगायचं असतं याच्यामधून की अक्षय नेहमी मला प्रत्येक अडचणींमधून तो साथ देत आला आहे आणि कायम त्याने साथ द्यावी असं मला वाटतं. अक्षयमुळे मी खूप आनंदात आहे, खूप सुखात आहे, पण जर अक्षयचं काही बरं वाईट झालं तर माझ्या आयुष्याला अर्थच राहणार नाही. माझा आनंद प्लीज देवाने नको हिरावून घ्यायला, माझ्या अक्षयला लवकर बरं व्हावं हीच माझी इच्छा आहे. तेव्हा जान्हवी म्हणते की काळजी करू नको रमा, सगळं ठीक होणार आहे, अक्षय बरोबर ठीक होऊन घरी येतो की नाही बघ थोड्याच दिवसात. तेव्हा रमाला जान्हवी धीर देत असते. पुढे आता आपल्याला इतका जबरदस्त ट्विस्ट बघायला मिळणार आहे. अक्षयला शुद्ध तर आली आहे, पण आता शुद्ध आल्यानंतर अक्षय हा आपल्याला त्याची मेमरी लॉस झालेला दिसणार आहे. आता असा ट्विस्ट येतोय म्हणजे आता रमा इकडे म्हणत असते रेवाला की रेवा बघ, आता माझा अक्षय बरा झाला ना की तुझे कारनामे कटकारस्थानं आम्ही सर्वांसमोर आणणार. तूच आरती वहिनींना मारलं हे सत्य मी आता सर्वांना सांगणार आहे. इकडे आता रेवासुद्धा घाबरलेली असते की अक्षयला शुद्ध आली आणि तिला खूप भीती वाटत असते की फायनली अक्षय तर जिवंत आहे, म्हणजे माझा प्लॅन फसला आहे. मी तर अक्षयला मारायला निघाली होती पण माझा प्लॅन आता यशस्वी नाही झाला आहे. पण पुढे मी काय करू शकते अजून? अक्षयला हे तर लक्षात असेलच की मी आरतीला मारले आणि हे सत्य तो घरात सर्वांना सांगेल, मग तर माझी काही खेळ नाही, आता मी काय करू? तेव्हा आता ती पळून जाण्याच्या मार्गावर असते आणि तितक्यातच रमा तिला अडवते आणि म्हणते की रेवा तू कुठे निघालीस? अक्षयला बरं वाटते आता आणि आता तुझे कटकारस्थानं आम्हाला सर्वांसमोर आणायचे आहेत ना, तेव्हा इतक्या लवकर जाऊ नकोस तू, अजून वेळ आहे तुला जायला, असं चिडवत असते रेवाला. तर पुढे आता असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे प्रेक्षकांनो. अक्षयला शुद्ध आल्यावर डॉक्टरांची परमिशन घेऊन सर्वजण अक्षयला भेटायला त्याच्या रूममध्ये गेलेले असतात. आता अक्षयला सर्वजण बघतात, त्याच्याशी बोलतात, त्याला काही आठवते का हे विचारण्याचा प्रयत्न करत असतात. अक्षय सर्वांना बघत असतो, रमा, रेवा, आई आजीसुद्धा त्याच्याशी बोलतात. सीमा तर खूप खुश झालेली असते. मयुरी, शशिकांत, अभि हे सर्वजण त्याला भेटायला त्याच्या रूममध्ये त्याच्या आजूबाजूलाच बसलेले असतात. तेव्हा आता अक्षय म्हणतो की मी मरायच्या एकदम जवळ गेलो होतो पण मी त्यातून सुद्धा वाचलोय आणि मला तुम्हा सर्वांना एक गोष्ट सांगायची आहे. आता सर्वांना असं वाटतं की अक्षयला काय सांगायचं असेल. इकडे रेवाला बरोबर कळतं की अक्षयला नक्की माझीच गोष्ट सांगायची असेल. तर अक्षय म्हणतो की मला जे सांगायचं आहे ना ते रेवाबद्दल आहे. आता रेवाला खूप भीती वाटत असते. रेवा मनातल्या मनात म्हणते की अक्षयला काय सांगायचं आहे माझ्याबद्दल, हेच ना की आरती वहिनींचा खून मी केलाय. आता तर माझी काही खेर नाही, मला तर खूप भीती वाटते, मी काय करू आता? सर्वजण अक्षयचं ऐकतील आणि मग मला त्रास द्यायला सुरुवात करतील आणि पुन्हा मला घरातून हाकलून देतील. हे देवा प्लीज असं काही करू देऊ नकोस. पण मग अक्षय वेगळ्याच मूडमध्ये असतो, कारण अक्षय रेवाकडे बघून हसत असतो आणि तो सर्वांना म्हणतो की मला तर इतकंच कळालंय की माझं फक्त रेवावरच प्रेम आहे. आता हे ऐकून रमाच्या पायाखालची जमीनच सरकते की अक्षय असं का म्हणतोय. तेव्हा आता इकडे अक्षयला लवकर बरं होण्याची स्वप्न पाहणारी रमा पूर्णपणे हरून जाते की अक्षयने रेवाचं नाव का घेतलं असेल, रेवाबद्दलचं प्रेम का व्यक्त केलं असेल, असे 100 प्रश्न तिच्या मनात येतात. रमा आता एकटक अक्षयकडे बघत असते आणि अक्षय रमाकडे बघून हसत असतो. तेव्हा रमा रडायलाच लागते आणि रमा विचार करत असते की अक्षयला काय झालंय, अक्षय शुद्धीवर आलाय पण मग काही प्रॉब्लेम तर नसेल ना. तिला खूप चिंता वाटत असते, कारण ती एवढ्या दिवसांपासून वाट बघत असते की अक्षय कधी लवकर बरा होईल आणि रेवाचं सत्य कधी आम्ही लवकरात लवकर घरच्यांना सांगू आणि तिची हकालपट्टी होईल याच्या स्वप्नामध्ये ती रंगलेली असते. आणि इकडे मात्र अक्षयने तिच्या चेहऱ्यावरचा रंगच उडून दिला. आता आई आजी सीमा यांनासुद्धा धक्काच बसलेला असतो. तेव्हा आता डॉक्टर बाहेर गेल्यावर आई आजी त्यांच्या मागावरच मागे येतात आणि डॉक्टरांना म्हणतात की डॉक्टर, हा काय प्रकार आहे? आमचा पेशंट बरा तर झाला आहे, पण मग ह्या पेशंटमध्ये काहीतरी बदल झाला आहे, काय झालं आहे काय नक्की आमच्या अक्षयला? तेव्हा ते डॉक्टर म्हणतात की याला मेमरी लॉस झाला आहे. म्हणजे हा असा मेमरी लॉस आहे ना की याच्यामध्ये फक्त भूतकाळच आठवतो, वर्तमान काळ नाही, जे सत्य आहे ते आठवत नसतं. आता हे ऐकून आई आजी डोक्यालाच हात लावतात, कारण आता रेवा आणि अक्षयची जी आधीची लाईफ होती रमा याच्या अगोदरची, तेवढंच फक्त भूतकाळ अक्षयला आठवणार आहे आणि रमाशी लग्न केल्यापासूनचा पूर्ण वर्तमानकाळ हा अक्षय विसरून गेलेला आहे, त्याची मेमरी लॉस झालेली आहे. असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे मुरंबा मालिकेमध्ये. प्रेक्षकांनो, आता रमा काय करणार? रमा पुन्हा एकटी पडेल. आणि आता रेवा अक्षयच्या स्वप्नासाठी मुकदमांच्या घरामध्ये अभिशी लग्न करून आलेली होती, कारण तिला अक्षयला मिळवायचं होतं. पण मग आता कळत नकळतपणे रेवाला अक्षय मिळणार, पण मग आता ते कसं शक्य होईल हे आपण पाहणारच आहोत. पण इकडे रमा खूप खचून गेलेली आहे, रमाला काहीच कळत नाही आहे. अक्षयला बरं होण्यासाठी किती दिवस लागतील आणि तोपर्यंत रमाला खूप काही सहन करावं लागेल, तर हे आपण पाहणारच आहोत. प्रेक्षकांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. खूप जबरदस्त ट्विस्ट आला आहे प्रेक्षकांनो. आता काय होईल रमाचं? इतके दिवसानंतर रमा आणि अक्षय एकत्र आले होते, पण मग रेवाने सर्व त्यांच्यामध्ये दुरावा तर आणलाच आणला, पण मग अक्षयला मारायच्या प्रयत्नांमध्ये अक्षयला तिने डायरेक्ट त्याची मेमरीज लॉस केलेली आहे. तर प्रेक्षकांना खूप जबरदस्त ट्विस्ट आला आहे. आता रमा ह्या गोष्टीला कसं फेस करेल? आणि त्यातल्या त्यात रमा आणि अक्षयने अर्थाची जबाबदारीसुद्धा घेतलेली होती, पण मग आता अक्षयचा पत्ताच याच्यामधून कट होईल, कारण अक्षयला आठवतच नाही आहे म्हटल्यावर तो अर्थालासुद्धा लक्षात त्याला अर्थसुद्धा आठवणार नाही. पण मग इकडे शशिकांत खूप खुश होणार आहे. शशिकांत आणि रेवाचा हाच तर प्लॅन होता की रेवाला ह्या घरामध्ये घुसवायचं, हळूहळू तिने रमाची जागा घ्यायची आणि रमाची इथून हकालपट्टी करायची आणि फायनली अक्षय आणि रेवाचं लग्न करून द्यायचं, हे स्वप्न शशिकांत बघत होता. तेव्हा आता शशिकांतला ही गोष्ट कळल्यावर त्याला जराही चिंता वाटणार नाही, त्याचं तर हसूच होणार आहे. जे प्रयत्न तो आत्तापर्यंत करत आला होता त्याला यश आलेलं आहे असं त्याला वाटेल. पण मग आपण हे पाहूयात की खरंच असं होईल की मग हे स्वप्न आहे, हे आपण उद्या पाहणारच आहोत. प्रेक्षकांनो, पाहायला विसरू नका मुरंबा. आणि नवीन असाल तर आवाज मराठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. चला तर मग आपण भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.